माणसाच्या जगण्याचं खरं कारण त्यांची स्वप्न. स्वप्न ही त्याची स्वतःची असतात. आपल्याला अनेकदा वाटतं ही स्वप्न पूर्ण करायला आपल्याला कोणीतरी मदत करेल, कोणी पार्टनर, भाऊ, मित्र, बहीण, कुटुंब. पण असं का वाटावं ना? स्वप्न आपली असतात, ती आपण पाहायची असतात आणि आपणच पूर्ण करायची असतात. स्वप्न पूर्ण करण्याचा प्रवास म्हणजेच आनंद.
स्वप्न बघायला सोपी असतात, पण ती पूर्ण करायला झटावं लागतं, स्वतःशीच झगडावं लागतं. अनेकदा माणूस लवकर हार मानतो. तुमच्याकडे संयम आणि सातत्य असेल ना, तर तुमची स्वप्नच तुम्हाला कवेत घ्यायला तुमच्यासमोर उभी राहतात.
आपल्या स्वप्नांच्या सुरुवातीलाच आड येतात ती नाती. अनेक नात्यांच्या जाळ्यात आपण गुरफटलेलो असलो की आपल्या स्वप्नांच्या महालाला ही जाळी कोळिष्टकांसारखी गुरफटून टाकतात आणि खंडर बनवतात. अनेकांना वाटतं स्वप्न ही फिक्शन असतात, काल्पनिक, आणि आपण जगतो नॉन फिक्शन, वास्तवात. पण खरं तर स्वप्न फिक्शनल, नॉन फिक्शनल नसतातच. स्वप्नच माणसाला वास्तवाचं खरं भान देतात.